पहिलाच आपला एक्सपिरियन्स आहे हा फेरीचा.
इथनं जंगल जेटीला तुम्हाला 5
5 किलोमीटर. ओके, त्या जंगल जेटी बोलतात त्याला का? घरगुती खानावळ आहे, होमस्टे आहेत, मोठमोठे रिसॉर्ट पण आहेत. गाडी इथे पार्क करतोय आपण बघा, कुठे पार्क करतो बघा गाडी. तर आपण आता राजापूर जेटीच्या इथं पोहोचलेलो आहोत. हे समोर तुम्हाला दिसत ते राजापूर जेटी आहे. लेफ्ट साईडला आहे डोंगर आणि राईट साईडला अथांग असा समुद्र आहे बघा.
गणपती पुळ्याचं दर्शन कोकणा.
नमस्कार मित्रांनो, मी प्रवीण गागान, तुम्ही पाहतात Kokanastha Pravin या आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आपण आहोत काशीद बीचला मित्रांनो. तर आपण 2 दिवसाची अलिबाग हरिहरेश्वर टूर करतोय. तर आजच्या व्हिडिओमध्ये मित्रांनो आपण काशीद बीच टू हरिहरेश्वरचा हा प्रवास करणार मित्रांनो. या व्हिडिओमध्ये मित्रांनो तुम्हाला काशीद बीचपासून पुढे 22 किलोमीटरवर मुरुड जंजिरा किल्ला आहे, तो किल्ला आपण बघायला जाणार नाही, फक्त बाहेरून लांबूनच आपण बघणार आहोत मित्रांनो. बागमांडला जेटीच्या इथे आपल्याला फेरीबोट करायची आहे. फेरीबोटमध्ये आपण आपली गाडी टाकून नंतर मग आपण दिघीला जाणार आहोत आणि दिघी मार्गे आपण हरिहरेश्वरला जाणार आहोत आणि आज हरिहरेश्वरला आपण सुद्धा स्टे करणार आहोत मित्रांनो. अशी पूर्ण प्रवासाची आपली रूपरेषा असणार मित्रांनो. दुपारच्या आता 1 वाजून 53 मिनिटं झाले आहेत. आता काशीद बीचच्या इथून आता निघतोय आपण मित्रांनो. तर मित्रांनो आपला हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आहे मला कमेंट करून कळवा. आणि मित्रांनो हा व्हिडिओ तुम्हाला आवडतो व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग करूया आपल्या व्हिडिओला सुरुवात. मित्रांनो दुपारचे 2 वाजून 5 मिनिटं झाले आहेत आणि आता आपण काशीद बीचच्या इथून निघालेलो आहोत आपण जायला हरिहरेश्वरला. तर इथून आता 22 किलोमीटर आहे मुरुड जंजिरा किल्ला. मुरुड जंजिरा किल्ला आहे, तो किल्ला आपल्याला बघायचा नाही आहे ना बरं? असा किल्ला बघायचा आहे का? इथे 2 किल्ले आहेत, एक मुरुड जंजिराचा किल्ला आहे आणि एक भगवती किल्ला आहे. तर आपण आता किल्ल्यामध्ये जाणार नाही आहे, तर आपल्याला हरिहरेश्वरला जायचं आहे, त्याच्यामुळे आपण किल्ल्यामध्ये जाणार नाही मित्रांनो. तर आपण आता काशीद बीचच्या रोडलाच आहोत मित्रांनो. आता इकडचा रोड बघू शकता बघा, काय सुंदर असा रोड आहे. हा रोड मला वाटतं पूर्ण आता मुरुड जंजिरापर्यंत असणार आहे. तर मी पण आतापर्यंत फक्त मुरुड जंजिरापर्यंत प्रवास केला होता, त्याच्या पुढे प्रवास केला नाही आहे. त्याच्यामुळे पुढचा रूट कसा आहे आणि कसं जायचं हे पण मला माहिती नाही आहे. त्याच्यामुळे तिकडच्या आता स्थानिक लोकांना आपण विचारून पुढे जाणार आहोत. आम्हाला आता हरिहरेश्वरला जायचं आहे, त्याच्यामुळे आम्हाला 4 ते 5 वाजेपर्यंत हरिहरेश्वरला पोहोचायचं आहे. रूम घेऊन जरा आराम करायचा आणि दुसऱ्या दिवशी मग सकाळी उठून आपल्याला हरिहरेश्वरचं दर्शन करायला जायचं मित्रांनो. असा प्लॅन ठरलेला आहे, तर बघूया आता कसं प्लॅनच्या हिशोबाने होतं तसं. तर आता आपण आहोत मुरुड जंजिरा रोडला आहोत. काशीद बीचपासून आता पुढे आपण 3 ते 4 किलोमीटर पुढे आलो आपण. मुरुड जंजिरा रोडला नांदगाव आहे, तर नांदगावच्या इथे आपण आहोत आणि इथून आता आपण पुढे चाललो आपण मुरुड जंजिराच्या दिशेने. तर रस्त्याच्या दोन्ही साईडला तुम्ही बघू शकता उंच अशा नारळी पोपळीच्या बागा दिसत आहेत. वेगवेगळ्या प्रकारचे होमस्टे आहेत, घरगुती खानावळ आहे, होमस्टे आहेत, मोठमोठे रिसॉर्ट पण आहेत, वाड्या पण आहेत.
हे बघा आत बघा जुनी सुंदर अशी घरं दिसतात तुम्हाला बघा, लाकडी पद्धतीने बांधलेली घरं पण आहेत बघा इकडे. अजून ही जुनी घरं आहेत सर्व बघा. समोर बघा सुंदर असं मंदिर आहे बघा.
अरे इकडे सगळं पैसावाले लोक आहेत, सगळ्यांचे धंदे आहेत.
हे बघा नांदगावमध्ये आपण सुंदर असं नांदगावचं मंदिर आहे बघा हे.
एक पण इकडे धंदेवाला नाही आहे.
सुहाना सफर है ये कोकण का, सुहाना सफर है ये कोकण का. बघा हे सुंदर अशा बैलगाड्या दिसतात बघा, लाकडं घेऊन काय ऊस घेऊन चाललं काय. आता आपण उघड्यावर आलो आहे एकदम. बघा इथे सर्व मँग्रोज आहेत. हा हा, ह्या झाडांमुळे ऊन लागत नाहीये.
तसं तर नाही ना.
सिद्धी शहान मेहमूद खान यांचा महाल आहे बघा. मित्रांनो आता आपण मुरुड जंजिराच्या किल्ल्याच्या इथे बोट लागते, त्या बोटच्या इथं आपण पोहोचलेलो आहोत. आपण मुरुड जंजिराचा किल्ला बघणार नाही, तुम्हाला इथून समोरून दाखवतो बघा. समोर तुम्हाला दिसतो आहे मुरुड जंजिरा किल्ला बघा, आणि तो समोरचा आहे तो भगवती किल्ला आहे. आता बोट नाही, लॉन्च बंद झालं वाटतं, जायला बंद आहे, तिकड नाही वाटतं, बोरा बंद. अरे बा इथून बंद केले वाटतं आता. इथून बंद केले का? आता पुढं आहे का? आपण दिघीला जायचं असेल तर दिघीला पुढं ना किती किलोमीटर असेल आगरदांडा? चला इथून आता जी बोट होती ते बंद केलेत मित्रांनो. तर मित्रांनो आता आपण चाललो राजापूरच्या इथे. जो पहिला आपण ज्या बंदराकडे गेलो होतो त्या बंदराकडे बोटी लावण्याचं बंद केलेलं आहे. राजापूरची जी जेटी आहे, जे बंदर आहे, तिथं आता बोटी लावल्या जातात किल्ल्याकडे जाण्यासाठी, मुरुड जंजिराच्या किल्ल्याकडे जाण्यासाठी मित्रांनो. तर आता आपण जाणार आहोत राजापूरच्या दिशेने. लेफ्ट साईडला आहे डोंगर आणि राईट साईडला अथांग असा समुद्र आहे बघा. लेफ्ट साईडचा गेला आहे तो बाजारपेठे गेलेला आहे आणि राईट साईडचा हा रस्ता गेला आहे मुरुड जंजिरा किल्ल्याकडे गेलेला आहे.
वाटते राऊंड मारून
आता आपण चाललो आहे मुरुड जंजिरा किल्ल्याकडे. विश्रामबाग उद्यान.
हे आहे मित्रांनो मुरुड जंजिरा चौपाटी, आपल्या राईट साईडला आहे. आणि आता जवळपास 2 वाजून 47 मिनटं झालेली आहेत आणि आता आपण पोचलो आहे मुरुड जंजिराच्या इथे. हे मुरुड जंजिराचं मार्केट आहे बघा,
एक रूम बघू मस्तपैकी आराम.
समोर दिसतंय मुरुड जंजिराचं मार्केट आहे, मच्छी मार्केट आहे.
काय मंदिर बिंदिर टाइमपास करू संध्याकाळी.
तर सुकी मासली दिसते मित्रांनो, हे आठवते इथे मासली घेतली होती मी. खाडी बघा दिसते आणि समोर दिसतात तुम्हाला मच्छीमारीच्या बोटी आहेत, स्थानिक मच्छीमारीच्या. या साईडला पण बघा बघा. तर आपण आता राजापूर जेटीच्या इथं पोहोचलेलो आहोत. हे समोर तुम्हाला दिसत ते राजापूर जेटी आहे, हे बघा
इथनं जंगल जेटीला तुम्हाला 5
5 किलोमीटर. ओके, त्या जंगल जेटी बोलतात त्याला का?
हा, जंगल जेटीला
ओके ओके, तेच आगरदांडा तीच जंगल जेटी ना?
तीच जाते.
ओके ओके, thank you आता.
हाच रस्ता जायचा.
ओके चला, तर आपण राजापूर जेटी होती तर आपण नाही गेलो, तर तिथून आता आपण सीधा झाला आगरदांड्याला, जंगल जेटी आहे. तर आता आपण चाललो जंगल जेटीकडे. हे बघा इथे सर्व गाड्या कशा पार्क केलेल्या आहेत. राजापूर जेटीपासून साधारणतः 5 ते 6 किलोमीटर जंगल जेटी म्हणजेच आगरदांडा आहे. तर तिथून आता आपण आगरदांड्याच्या दिशेने चाललेलो आहोत. स्टेट रस्ता आहे हा, हा जंगल जेटीचा रस्ता आहे. सर्व सुका मासेचा वास येतो बघा इकडे. सुंदर असं मंदिर आहे बघा. टू व्हीलर नाही, टू व्हीलर नाही वाटतं. चला टोल आहे ना, इथे छोटासा टोल नाका पण आहे मित्रांनो. हे बघा आपल्या राईट साईडला पूर्ण समुद्र दिसतोय आणि तिकडे होता मुरुड जंजिरा किल्ला. मगाशी तो आपण बघा तो मुरुड जंजिरा किल्ला होता. तर आपला किल्ला आपण बघितलेला आहे, त्याच्यामुळे आपला किल्ला करायचा नव्हता. मात्र पण किल्ला बघितलेला आहे. तर राजापूर जेटीपासून आपण निघालो. तर राजापूर जेटीपासून साधारणतः 5 ते 6 किलोमीटर जंगल जेटी आहे. आता जंगल जेटीच्या दिशेने आपण लागलो आहे, म्हणजे आपण जागा आगरदांड्याला आणि आगरदांड्याच्या इथून आपण फेरीबोट घेणार आहोत आणि फेरीबोटमध्ये आपली गाडी टाकून आपण जाणार दिघीला आणि दिघीवरनं नंतर पुढे आपण जाणार हरिहरेश्वरला. असा आता आपला हा रूट असणार आहे मित्रांनो. आशा आहे तुम्ही सर्व एन्जॉय करताय. आपला व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. माते सर आपल्या पाठी बसलेले आहेत, ते पण एन्जॉय करतायत. रस्त्याला बघा अशी नारळाची झाडं दिसतात बघा, छान सुंदर असं बांधकाम बघा, काय बांधकाम केलेलं आहे, काय सुंदर असं जंगल जेटी आगरदांडा. तिथे आता आपण पोहोचलेलो आहे आणि बघा थोड्याच साठी आपली चुकामुक झालेली आहे. ते समोर तुम्हाला दिसते ती फेरी निघून गेलेली आहे बघा.
मित्रांनो, आपण आता आगरदांडा जेटी आहे, त्या आगरदांडा जेटी इथं आलेलो आहोत. तर जस्ट आताच बोट गेलेली आहे. दरपत्रक लिहिलेलं आहे बघा, Suvarnadurg shipping marine services private limited, Agardanda Dighi ferry boat. मोटरसायकलला 80 रुपये, सायकलला 20 रुपये. राजापूर जेटीवरनं 7 किलोमीटर आपण आगरदांडा जेटीजवळ आलेलो आहोत आणि इथे आता आपण थांबलो आहे फेरीसाठी. तर फेरी बोट 10 मिनटापूर्वीच येऊन गेलेली आहे, त्याच्यामुळे आता ती फेरी बोट 4 वाजता, आता 3:30 वाजता ती गेलेली आहे, त्याच्यामुळे आता ती 4 वाजता येणार मित्रांनो. तर अर्धा तास आपल्याला इथं थोडासा थांबायला लागणार आहे. दिवेआगार, श्रीवर्धन, नंतर हरिहरेश्वर असा आपण प्रवास करणार मित्रांनो. अर्धा तास इथे आपण टाईमपास करूया. तो पण तुम्हाला आजूबाजूचे पण नजारे दाखवतो कसे आहेत ते मित्रांनो. बघा केवढा मोठा समुद्र आहे. आपल्याला समोरच्या साईडला जायचं आहे, समोरच्या साईडला दिघी आहे. समोर तुम्हाला दिसतोय फेरी बोट आहे, दिघी क्वीन नावाची. बघा आपली फेरी आलेली आहे. आता 3:45 झाले आणि तिकडून गाड्या सर्व बाहेर येतात बघा. धन्यवाद हा माहिती दिल्याबद्दल. आता भाऊने आपल्याला चांगली माहिती दिलेली आहे, त्यांच्याकडे स्थानिक तिकडच्या दिघीचे आहे, त्यांच्याकडनं माहिती घेतलेली आहे. आणि आता आपण गाडी घेऊन चाललो आहे फेरीमध्ये. पहिलाच आपला एक्सपिरियन्स आहे हा फेरीचा. बघा गाडी इथे पार्क करतोय आपण. बघा गाडी कुठे पार्क करतो बघा गाडी. तर आपण गाडी पार्क केलेली आहे आणि आता आपण चाललो वरती डेकवर. ही आपली छोटी फेरी बोट आणि बघा समोर गाड्या भरत आहेत तिकडे. आणि दुपारच्या आता मित्रांनो 4 वाजलेले आहेत आणि आता आपण आगरदांडाची जी फेरी बोट आहे त्या फेरी बोटमध्ये बसलेलो आहेत. तर गाड्या लावायचं काम चालू आहे आणि इथून 4, 4:15ला बोट सुटणार आहे. बाजूला म्हात्रे सर पण आहे ते बघा.
मित्रांनो, आगरदांडा जो दिघीचं जे अंतर आहे ते साधारणतः 20 ते 25 मिनटं आहे फेरी बोटने. आपण 4ला प्रवास सुरुवात केली होती, आता 20 ते 25 मिनटं झालेली आहे आणि आपण आगरदांडाच्या आता दिघीला पोहोचलो आहे. समोर तुम्हाला दिसते ती दिघी पोर्ट आहे. तर मित्रांनो, तो बघू शकताय जी फेरी बोट आहे ती आता इथं दिघीची जी जेटी आहे त्या दिघीच्या जेटीच्या आता लागलेली आहे. आता गाड्या कशा बाहेर काढतात ते पण तुम्ही बघताय. तर चला, आता सर्व फोर व्हीलर गाड्या सर्व बाहेर पडणार, त्याच्यानंतर मग आपल्या टू व्हीलर गाड्या काढायच्या आहेत. आता आपल्या टू व्हीलर सर्वात पाठी लावलेली आहे आणि आता आपण आपली गाडी आहे ती फेरीमधून आता बाहेर घेऊन चाललो आहे आणि आता आपण पोहोचलो दिघीमध्ये. चला, आता आपण आता फेरीच्या बाहेर पडलेलो आहेत आणि इकडे म्हात्रे सर पण आहेत. तर मित्रांनो, दुपारी 4 वाजून 28 मिनटं झाले आहेत आणि आपण दिघीचे जे जेटी आहे दिघीच्या जेटीवरून आता आपण निघालेलो आहेत. तर आपण आता जाणार दिवे आगारला, दिवे आगार किंवा आपण जाणार श्रीवर्धनला. इथे कुठेतरी आपण स्टे रूम बघून स्टे करणार आहोत आणि त्याच्यानंतर मग दुसऱ्या दिवशी आपण जाणार आहोत हरिहरेश्वरला. असा आजचा प्लॅन असताना मित्रांनो. तर इथून आता 15 किलोमीटर, 15 ते 20 किलोमीटर दिवे आगार आहे. इथून आता लेफ्ट घेऊन आपण चाललो दिवे आगारला मित्रांनो. तर आता हे तुम्हाला याचं फेअर किती ते पण तुम्हाला सांगतो. 2 पर्सन आणि एक टू व्हीलरचे आमचे 85 रुपये घेतले आगरदांडा टू दिघीचे. आणि जेव्हा आपण करंजा टू रेवस केली तेव्हा आपले 140 रुपये घेतले. तर इकडचा जो आगरदांडा टू दिघीचा जो प्रवास आहे तो स्वस्त आहे. तर आता इथं 4:30 वाजलेले आहेत, लवकरात लवकर आपला प्रवास कापायचा आहे मित्रांनो. इकडचे तुम्ही रोड बघू शकता. आता दिघीच्या इकडचे दिघी ते दिवे आगारचा जो रोड आहे ना, तो रोड बघा कशा प्रकारचा रोड आहे, अप्रतिम असा रोड आहे बघा. हा पूर्ण कॉन्क्रीटचा रोड दिसतोय. समोर बघा आता सूर्य पण आपल्याला दिसतोय. आता काही वेळाने सूर्यास्त पण होणार आहे, त्याच्यामुळे सूर्यास्त काळोख व्हायच्या अगोदर आपल्याला दिवे किंवा श्रीवर्धनला जायचं आहे. वा, इकडचा समोरचा व्ह्यू बघा काय दिसतोय मित्रांनो, सुंदर असा व्ह्यू आहे बघा. पहिल्यांदाच आपण जंगल जेटीची सफारी केलेली आहे मित्रांनो, खूप मजा आली, खूप आनंद आला. अशा जवळपास गणपतीपुळे जाईपर्यंत अशा जवळपास 7 जेटी आपल्याला चेंज करायला लागतात जर आपण कोस्टल रूटने जात असेल तर. तर आपली ही दुसरी फेरी होती. पहिली फेरी आपण करंजा जेटी टू रेवास केली होती, त्याच्यानंतर मग दुसऱ्यांदा आपण आगरदांडा टू दिघी केलेली आहे. आणि दोघांच्या फेअरमध्ये भरपूर फरक आहे. करंजा टू रेवस आहे 140 रुपये 2 पर्सन एका गाडीचे, आणि आगरदांडा टू दिघीचे 2 पर्सन पण एक टू व्हीलरचे 85 रुपये घेतलेले आहेत. 4:30 वाजलेले आहेत आणि संध्याकाळी थोडीशी थंड थंड अशी हवा लागते अंगाला. आणि आता गाडीचा रस्ता बघून ना गाडी चालवायचा हुरूप अजून वाढलेला आहे, थकवा जाणवत नाही आहे, मजा येते. वा मित्रांनो, समोरचा व्ह्यू बघा.
तर दिघीपासून 15 किलोमीटरवर दिवे आगार आहे. हे आहे शिस्ते गाव. दिवे आगारच्या अगोदर ही सिटी लागते कापोली. तर कापोलीच्या इथे आपण आहोत. हे कापोलीचं मार्केट आहे बघा, ST depot इथे. कारपोली आहे, कापोली नाही कारपोली आहे. आणि कारपोलीच्या इथे आपण आहोत. म्हणजे आतमधले गावं आहेत समुद्र किनाऱ्याच्या लगत, त्या गावातलं हे टिपिकल जे मार्केट तसं मार्केट दिसतं बघा. काय छान सुंदर असं मार्केट आहे. कारपोलीचं जे मार्केट आहे त्या मार्केटपासून 15 ते 16 किलोमीटर श्रीवर्धन आहे. आता आपण श्रीवर्धनला चाललो आहे. तर हा आहे कारपोली श्रीवर्धन रोड. तर मित्रांनो 5 वाजून 21 मिनटं झालेली आहेत आणि आता आपण पोचलो आहे श्रीवर्धनला. श्रीमंत बाळाजी विश्वनाथ पेशवे प्रवेशद्वार, श्रीवर्धन नगर परिषद, श्रीवर्धन, जिल्हा रायगड. तर आपण श्रीवर्धनमध्ये प्रवेश करतोय मित्रांनो. तर मित्रांनो आता आपण श्रीवर्धनमध्ये पोहोचलो आहोत आणि आता आपल्याला मेन टार्गेट आहे ते रूम बघायची आहे. आता इथे कुठे रूम आहे का ते बघूया. मित्रांनो आता आपण आहोत Yogiraj AC non AC room, घरगुती राहण्याची उत्तम सोय. तिथे आता आपण आलेलो आहेत. तर आता रूम मावशी आहे, रूम दाखवत आपल्याला. तर बघूया रूम कशा आहेत त्या. मधली आपली रूम आहे. कसं काय मावशी रूमचं काय?
तुमचं 1200.
काहीतरी कमी करा.
1500 दिले त्यांना विचार. 1500 दिले. काय कमी केले?
नाही 1000 रुपये घ्या. संध्याकाळी आम्ही सकाळी लगेच जाणार 5ला. श्रीवर्धनचा जो समुद्र किनाऱ्याच्या 2 किलोमीटर आपण पाठी आहोत, तिथं आपण रूम घेतलेला आहे आणि रूमच्या इथे आपण आलेलो आहोत. आता रूम घेऊन आपण फ्रेश झालो मित्रांनो. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून कळवा. आणि मित्रांनो हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया पुन्हा अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत गुड बाय, टेक केअर आणि आपली काळजी घ्या मित्रांनो.